पेडगाव हिंदकेसरी मैदान पार पडलं आणि मित्रांनो, हे पेडगावचं हिंदकेसरी मैदान गाजवलं ते म्हणजे द्वारलीचा हरण्याने. द्वारलीचा हरण्या आणि त्याच्यासोबत होता सिसोडीकरांची रायफल. मित्रांनो, यांनी एक नंबरचा मानकर झालेत. तर हरण्या अशाच एका हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झाला आहे. ते मैदान म्हणजे माळशिरसकरांचं हिंदकेसरी मैदान. मित्रांनो, माळशिरसकरांचं हिंदकेसरी मैदान पार पडते माळशिरस हिंदकेसरी आणि या मैदानासाठीच द्वारलीचा हरण्या पुन्हा एकदा सज्ज झाला आहे. मित्रांनो, हरण्या म्हणले पायरा कोण हा देखील प्रश्न पडला असेल. हरण्याचा पायरा सांगायचं झालं तर हरण्याच्या पायऱ्यामध्ये प्रामुख्याने तीन चेहरे समोर येत आहेत. पहिलं म्हणजे पेडगावचं हिंदकेसरी मैदान गाजवलं ज्या जोडीने ते म्हणजे शिरसोडीच रायफल आणि हरण्या ही जोडी पुन्हा एकदा माळशिरस हिंदकेसरी मैदान पाहताना पाहायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो, दुसरं म्हणजे हरण्यासोबत पुसेगावचं हिंदकेसरी मैदान गाजवलं तो म्हणजे कर्णिकीचा राजा हे जोड आपल्या पाहताना पाहायला मिळू शकते. आणि मित्रांनो, आज अजून एक नाव समोर येते ते म्हणजे घोटकरांचा छोटा सर्जा. मित्रांनो, हा द्वारलेच हरण्या, हरण्याचा पायरा शिरसोडीच रायफल, कर्णिकीचा राजा नाहीतर घोटकरांचा छोटा सर्जा या तिन्हीपैकी एक एक असू शकतो. बघूया मित्रांनो, शंभर टक्के फिक्स पायरा लवकरच घेऊन येत आहे, पण प्रामुख्याने या तिन्हीपैकी एक एकच पायरा असू शकतो. तर हरण्याचा फिक्स पायरा शंभर टक्के फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तुम्ही भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओमध्ये.